नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला राजश्री छत्रपती शाहू महाराजांबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. राजश्री छत्रपती शाहू महाराज समानता आणि शिक्षणाचे प्रेरणास्थान. छत्रपती राजर्षी शाहू महाराज. राजश्री छत्रपती शाहू महाराज यांचा जन्म 26 जून 1874 रोजी झाला होता. ते kolhapur संस्थानाचे शासक आणि भारतातील प्रमुख सामाजिक सुधारक होते. राजश्री ही त्यांची शाही पदवी सूचित करते, तर छत्रपती हा त्यांचा नेतृत्वाचा दर्जा दर्शवतो. ते नेहमी वंचित समाजाच्या हक्कांसाठी लढले आणि त्यांनी शैक्षणिक आणि शासकीय नोकरीत मागासवर्गीयांसाठी आरक्षण लागू केले. मोफत शिक्षण आणि जातीय भेदभाव निर्मूलनासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले. त्यांनी kolhapurात अनेक शाळा आणि शिक्षण संस्था स्थापन केल्या, ज्यामुळे शिक्षण सर्वांसाठी सुलभ झाले. सत्यशोधक समाजाच्या तत्त्वांचे समर्थन करून त्यांनी समानता आणि सामाजिक न्यायासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांनी पारंपरिक मूल्यांचा आदर राखून समाजात आधुनिकतेची भावना आणली. शाहू महाराजांनी शेती आणि कृषी उद्योगाच्या सुधारणांसाठीही प्रयत्न केले आणि शेतकऱ्यांसाठी विविध योजनांची अंमलबजावणी केली.
26 जून रोजी त्यांचा जन्मदिवस साजरा करणे म्हणजे त्यांच्या सामाजिक न्याय आणि समानतेसाठी केलेल्या योगदानाची आठवण आहे. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.